मैत्रिणींनो, बघता बघता श्रावणातला तिसरा सोमवार आलेला आहे आणि त्या दिवशी नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनसुद्धा आहे. तर त्यानिमित्ताने आपण एक मस्त गुळाचा पदार्थ बनवत आहोत, तर तो म्हणजे नारळी भात. नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवयांचं स्वागत आहे. चला तर मग नारळी भात बनवायला सुरू करूया. तर इथे आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर पातेलं ठेवून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. या पातेल्यामध्ये 1.5 चमचा तूप टाकून घेऊ. आता तूप थोडंसं वितळू देऊ. आता यामध्ये इथे 3 हिरवी वेलची, 3 लवंगा आणि 2 दालचिनीचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. आता थोडं ह्याला असा परतून घेऊ. गॅस एकदम बारीक करायचा आहे. आता याच्यामध्ये काजू बदाम यांचे काप करून घेतले आहेत, हे टाकून घेऊ आणि हे पण थोडंसं हलकं परतून घेऊ. आता ह्याच्यामध्ये इथे 1 वाटी हे बासमती तांदूळ आहेत, हे निवडून घेतलेले आहेत आणि हे धुवून घेतलेले आहेत आणि धुल्यानंतर याच्यातलं पाणी काढून यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकून घेऊ. आता ह्याला थोडंसं परतून घेऊ. तर हे बघा, बासमती तांदळाचा नारळी भात बनवताना वास खूप मस्त येतो. त्याला चांगलं परतून घेऊ. आता हे परतून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं आहे, म्हणजे 1 वाटी तांदळाला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता ह्याला मिक्स करू. आता ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपला भात शिजलेला आहे. आपण बघूया. तर हे बघा, इथे आपला भात शिजलेला आहे. आता यामधलं पाणी आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे 4 चमचे केशरचं दूध आहे, यामध्ये टाकून घेऊ. याने नारळी भाताला कलर मस्त येतो आणि खायलासुद्धा एकदम छान लागतो. आता ह्याला मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण अर्धी वाटी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, हे टाकून घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये एक छोटी वाटी गूळ टाकून घेऊ. हा गूळ किसून घेतलेला आहे. आता मिक्स करून घेऊ.
तर हा आता गोडाचा पदार्थ आहे म्हटल्यावर चिमूटभर मीठ तर टाकायलाच पाहिजे, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातल्याने याची चव एकदम छान लागते. आता हा गूळ विरघळून घेऊ, याला व्यवस्थित मिक्स करू. आता आणखी ह्याला थोडंसं शिजवून घेऊ. आपला भात थोडासा शिजलेला होता, आता गूळ घातल्याने एकदम परफेक्ट शिजेल. आता मिक्स करून झालेला आहे. आता ह्याला 2 मिनिटे शिजवून घेऊ. तर इथे गूळ विरघळलेला आहे, इथे बघू शकता. आता आपला हा नारळी भात बनवून एकदम तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि याला ताटामध्ये काढून घेऊ.
तर इथे आपला झटपट नारळी भात बनवून तयार आहे. येत्या रक्षाबंधनला तुम्ही अशा प्रकारे नारळी भात नक्की बनवून बघा आणि कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.